गणपती बाप्पाच्या पूजेत पिवळ्या फुलांना खास महत्त्व असतं. पिवळा रंग म्हणजे शुभ्रता, तेज आणि मंगलकारकता याचं प्रतीक. कोकणात मात्र ही पिवळी फुलं आणखीनच खुलून दिसतात. हिरव्यागार डोंगर दऱ्यात मंद वाऱ्यात डोलणारा फुलोरा म्हणजे जणू निसर्गानेच गणरायासाठी सजवलेलं सोन्याचं दान आहे. कोकणात शेताच्या बांधावर, रस्त्याच्या कडेला, डोंगराच्या उतारावर सहजपणे दिसणारी ही पिवळी फुलं लोक गणेशोत्सवात मनापासून तोडून आणतात. गावोगावी बाप्पाच्या मंडपात आणि घरच्या गणपतीसमोर हाच फुलोरा वेगळी शोभा आणतो. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवातही कोकणातील या पिवळ्या फुलांच्या माळांनी सजावट होत असते. आजही गावातल्या आरत्यांमध्ये, भजनांमध्ये आणि सजावटीत ही पिवळी फुलं म्हणजे बाप्पाला अर्पण केलेलं प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. कोकणातील गणेश भक्ती आणि हा फुलोरा या दोघांचं नातं इतकं घट्ट आहे की बाप्पा आला की ही पिवळी फुलं आपोआप फुलून निसर्गही गणपती बाप्पा मोरया म्हणतोय असं वाटतं. ते म्हणतात ना, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. गणपती बाप्पा मोरया.